गोवा म्हटलं की बरंच काय आठवतं. जून महिन्यात मला गोव्याला जाण्याचा योग आला. गोवा बघायला जायचं ह्याची प्रत्येकाच्या मनात एक लुप्त इच्छा असतेच. चित्रपट, संगीत, इतिहास, पब, डिस्को, फॉरेन कल्चर, समुद्रकिनारे, जहाजं, मासं, दारू, इंग्लिश माणसं अशा अनेक गोष्टीमुळं आपल्याला गोव्याचं आकर्षण असतं. लहानपणापासून आपण गोवा कधी पाहिला नाही, पण घरात असणारं महालक्ष्मी कॅलेंडर वाचताना गोव्यातील उत्सव हा मुद्दा नेहमी माझ्या नजरेसमोर यायचा. मला वाटायचं की गोव्यात सगळे कॅथलिक लोक आहेत, तर हे उत्सव कसले? शेवटी गोव्यात आल्यावर मला समजलं की गोव्यात साठ टक्के लोक हिंदू आहेत आणि खरी श्रद्धावान आणि धार्मिक लोक तर गोव्यातच आहेत. त्यांनी कित्येक वर्ष गोव्यात पोर्तुगीजांचे राज्य असताना सुद्धा आपली संस्कृती अबाधित ठेवली. गोवा हे फक्त सुंदर समुद्रकिनाऱ्यांचे राज्य नसून येथे श्रीमंत हिंदू संस्कृतीची सखोल मुळे रोवलेली आहेत. जरी गोवा अनेक वर्ष पोर्तुगीजांच्या अंमलात होता, तरीही येथील स्थानिकांनी आपली हिंदू संस्कृती आणि परंपरा, श्रद्धा जपून ठेवली आहे. हिंदू धर्माचं अस्तित्व. गोव्यात हिंदू धर्माचे अस्तित्व अत्यंत प्राचीन आहे. येथे अनेक पौराणिक मंदिर आजही अस्तित्वात असून त्यांच्या मागे समृद्ध इतिहास आहे. गोव्यात सुमारे साठ टक्के लोकसंख्या हिंदू आणि ते विविध सण, पूजा अर्चा विविध पारंपरिक पद्धतीने साजरे करतात. प्रमुख देवस्थाने. गोव्यातील महत्त्वाची मंदिरे म्हणजे श्री मंगेश मंदिर मंगेशी फोंडा, शांतादुर्गा मंदिर कावळे फोंडा, श्री म्हाळसा मंदिर मोठी मोठी, स सप्तकोटेश्वर मंदिर नार्वे. ही सर्व मंदिरे त्यांच्या वैभवशाली स्थापत्यकलेसाठी आणि धार्मिक महत्त्वासाठी प्रसिद्ध आहेत. परंपरा व सण. गोव्यातील हिंदू समाज विविध सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. उदाहरणार्थ गणेश चतुर्थी, दिवाळी, होळी, शिमगोत्सव आणि गोव्याचा पारंपरिक सण, नवरात्र उत्सव, रामनवमी. ह्या सणांमध्ये पारंपरिक नृत्य, भजन, कीर्तन, विलोभनीय रांगोळ्या आणि गावातील एकत्रित पूजा यांचे विशेष आकर्षण असते. हिंदू समाजातील कुटुंब व्यवस्था आणि जीवनशैली. गोव्याच्या हिंदू समाज अजूनही संयुक्त कुटुंब पद्धतीला महत्त्व देतो. घरातील कुट वृद्धांचा मान राखला जातो आणि धार्मिक मूल्यांनुसार जीवनशैली आखलेली असते. विवाह, नामकरण, उपनयन यासारखे संसार पारं संस्कार पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातात. पोर्तुगीज पराभवानंतरही टिकलेली हिंदू संस्कृती. जरी पोर्तुगीज कालखंडात बरेच हिंदू मंदिरे नष्ट झाली, तरी गोव्यातील लोकांनी जंगलांमध्ये किंवा दुसऱ्या भागांमध्ये नव्याने मंदिरे उभारली. त्यामुळे आजही हिंदू संस्कृतीचा तेजस्वी प्रकाश गोव्यात पाहायला मिळतो. गोवा म्हणजे फक्त पर्यटन स्थळ नाही, तर ही भूमी प्राचीन आणि समृद्ध, सातत्याने जपलेले हिंदू संस्कृतीचे केंद्र आहे. आधुनिकतेच्या लाटेत ही गोव्याचे हिंदू समाज आपली परंपरा आणि संस्कार आणि श्रद्धा टिकवून आहे. हीच गोव्यातील हिंदू संस्कृतीची खरी ओळख आहे. त्याचप्रमाणे मी साळ या गावात गेलो होतो, तेव्हा त्या गावचा इतिहास आणि संस्कृती पाहून मी तर भारावून गेलो. त्याचा खाली पद्धतीनं साळ गावातील गाडे उत्सव देवी शांतादुर्गेच्या म्हणजेच भूमिका माताच्या भक्तीचंही प्रतीक आहे. साळ गावात दरवर्षी चैत्र महिन्यात साजरा होणारा गाडे उत्सव ही शाद्य एक शुद्ध भक्ती, परंपरा आणि श्रद्धेची जिवंत अनुभूती आहे. या उत्सवात देवीचा संचार गाड्यांमध्ये होतो. भक्त गाड्यांच्या माध्यमातून देवीचा आशीर्वाद घेतात. गावकऱ्यांची एकत्रित सहभाग, पारंपरिक वाद्यांचे सूर आणि भक्तिभावाचे नाचणारे गाडे हे दृश्य अतिशय मनमोहक आणि भक्तिपूर्ण असते.
देव भक्तात उतरतो, गाड्यातून बोलतो. ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धेने आणि उत्साहाने साजरी होते. गोमंतकीय संस्कृतीचा एक अनमोल ठेवा गाडे उत्सव. आता <clears throat> साळगाव हे बिचोलिम तालुक्यामध्ये उत्तर गोवामध्ये येतं. गाडे उत्सव हा शिमगोच्या शुभ संध्यानिमित्त फाल्गुन पौर्णिमा होळी नंतर तीन रात्रींमध्ये साजरा केला जातो. गडे आणि देवाचार. उत्सवात सहभागी होणारे पुरुष गाडे पवित्र आणि भक्तिभावपूर्ण अवस्थेतून देहात प्रवेश देहवेश घेतात. देवचार हे गावाचे रक्षक आत्मा अज्ञात दिवा ज्वाला नियंत्रित करते व गाड्यांना अरण्यात पाठवते. लुप्त होणं आणि शोध. गाडे रात्री गाडे आत्मवश होत अरण्यात लपून जातात. काहींना देवाचार प्रिझनर म्हणून पकडतो आणि दुसऱ्या बाजूला उरलेल्या गाड्यांची संख्या मोजली जाते आणि न लपलेले गाडे शोधून काढले जातात. खूप थरारक आणि अनिश्चित प्रवास असतो. तीन दिवसांचा संस्कार आहे हा. हा त्रिरात्रांचा उत्सव आहे. तिसऱ्या दिवशी गाड्यांना विध्वस्त स्थल स्मशानात बसवण्याच्या जागेवरील अवशेष गोळा करावे लागतात. नंतर त्या पुन्हा मंदिरात आणल्या जातात. संपूर्ण समुदायाचा जीवन आणि मृत्यूच्या चक्रात प्रतिकात्मक संगम पाहायला मिळतो. अद्भुत अनुभव. उत्सवाच्या रात्री संपूर्ण अंधार राखला जातो. मोबाईल फ्लॅश, दिवे बंद. त्यामुळे देवाचार आणणाऱ्या मशालीचा प्रकाश अधिक प्रभावी आणि गूढ ठरतो. गाड्यांच्या शरीरावर कोणतेही जखम नसतात. अगदी रात्रभर जंगलात धावत असतानाही. ही गोष्ट स्थानिकासह पाहणाऱ्यांसाठीच गूढ असते. गाडे ट्रान्सनंतर सामान्य अवस्थेत परत येतात. परत रात्रीचा अनुभव त्यांना नाहीच आठवत. श्रद्धा आणि आत्मविश्वासाची गहिरी अनुभूती आहे. साळ गावातील गाडे उत्सव भाग लोकपरंपरेचा एक अत्यंत गृहीत आणि अद्वितीय भाग आहे. देवाचार व गाड्यांचा सामूहिक भक्तीचा, आत्मवशतेचा व रहस्याचा मिळून निर्माण झालेला अनुभव गोव्याच्या हिंदू लोकसंस्कृतीचा अमूल्य ठेवा आहे. मात्र फोटोची मात्रा मर्यादित आहे, कारण उत्सवाच्या नियमानुसार फोटो व्हिडिओ काढण्यावर बंधन आहे, हे देखील लक्षात घ्यायला हवं. धन्यवाद.